सूत्रसंचालन म्हणजे काय आणि ते कसे करावे? सूत्रसंचालन म्हणजे एखाद्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन आणि त्याचे सुसंगत आयोजन करणे. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या पाहुण्यांना, कलाकारांना आणि रसिकांना अनुभव सुरळीत आणि स्मरणीय व्हावा यासाठी सूत्रसंचालक महत्त्वाचा असतो. तो कार्यक्रमाचा मार्गदर्शक असतो, पण लक्ष गाण्यावर, नृत्यावर किंवा कवितेवर असायला हवे. कार्यक्रमाची सुरुवात प्रास्ताविकाने होते. या प्रास्ताविकात कार्यक्रमाचे नाव, उद्देश, सहभागी आणि उपस्थितांचे स्वागत तसेच हलकेफुलके किंवा भावपूर्ण शब्द असणे आवश्यक असते. प्रास्ताविकामुळे रसिकांच्या मनात उत्सुकता निर्माण होते आणि वातावरण उबदार होते. कार्यक्रमाच्या प्रत्येक भागाचे सुसंगत आयोजन महत्त्वाचे आहे. गाणी, नृत्य, कविता किंवा इतर कला यांचे भाग योग्य क्रमाने ठेवणे आवश्यक आहे. प्रत्येक भागाच्या आधी थोडकासा ओपनिंग किंवा कलाकारांचा परिचय देणे कार्यक्रमाची सुरळीतता राखतो. कलाकारांना सन्मानित करणे, त्यांचे थोडक्यात परिचय सांगणे तसेच रसिकांना गुंतवून ठेवण्यासाठी हलके संवाद किंवा माहिती देणे हे सूत्रसंचालकाचे काम आहे. कार्यक्रमामध्ये ब्रिज संवादांचा उपयोग करून एक भाग दुसऱ्या भागाशी सहज जोडला जातो. या संवादामुळे कार्यक्रमाचा प्रवाह थांबत नाही आणि रसिकांची उत्सुकता कायम राहते. समयाचे व्यवस्थापन देखील सूत्रसंचालकाच्या जबाबदारीत येते. प्रत्येक भाग किती वेळ चालेल, विलंब होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचा शेवट नेहमी स्मरणीय व्हावा असे पाहिजे. शेवटी कलाकारांचे आभार, पाहुण्यांचे धन्यवाद आणि कार्यक्रमाची संक्षिप्त सांगोपांग पुनर्रचना केली जाते. काही वेळा शेवटचा संदेश, मंत्र किंवा संगीताचा लहानसा टप्पा देऊन कार्यक्रमाची सुंदर समाप्ती केली जाते. अशा प्रकारे सूत्रसंचालक हा कार्यक्रमाचा अदृश्य धागा असतो, जो संपूर्ण कार्यक्रमाला सुसंगतपणा, उत्साह आणि हृदयस्पर्शी अनुभव देतो.